मग तू एक काम कर, तू कर त्या पोराशी लग्न. अगं चांगली नोकरी बिकरी आहे त्याला, तुझं भलं तरी होईल. हा प्रेम काय आयुष्याला पुरलाय काय?
बस झालं इक्या बोललंस तेवढं. मी मनातनं नवरा मानलंय तुला. राजच्या जगात काय पैसे कमवणारं मॉब भेटतील, पण तुझी सारा जीवावर उदार होऊन प्रेम करणारा माझ्यासारखीला भेटलाय. मी मरण इक्या, पण दुसऱ्या संगती लग्न करून आयुष्याची वाट नाही लावणार.
गप्प बस, तुझ्या आधी मी जाईन तिरडीवर. मला माहिती आहे बघ्या, अगं तू माझी संगती खोपटीत सुद्धा राहशील.
इक्या, तू नेशील ना तिकडे मी आनंदात येईन. पावसाच्या धारा कशा बेभान होऊन कोसलत असतात, कारण त्यांना माहिती असतं आपली गाठ सागराशी जुळलेली आहे.
बघ्या, I love you.
I love you too.